नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपले स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. गडकरी कॉलनी बोंद्रे नगर येथील लिटिल नेमो प्री स्कूल आणि मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल आयोजित राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
भारतीय भौतिकशास्त्र चंद्रशेखर व्यंकट रमन यांनी रामन प्रभावाचा शोध लावला. तो दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. रामन इफेक्ट ही अशी घटना आहे जिथे पारदर्शक पदार्थातून गेल्यावर प्रकाश विखुरला जातो, ज्यामुळे वेवलेंथ आणि ऊर्जेमध्ये बदल होतात. 1928मध्ये 28 फेब्रुवारी रोजी CV Raman यांनी रामन इफेक्टचा शोध लावला. भौतिकशास्त्र क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानामुळे त्यांना 1930मध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिकही मिळाले. या शोधाच्या स्मरणार्थ दरवर्षी 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या दैनंदिन जीवनात वैज्ञानिक अनुप्रयोगांच्या महत्त्वाबाबत जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. मानवी कल्याणासाठी शास्त्रज्ञांचे प्रयत्न आणि कर्तृत्व साजरे करणे आणि त्यांचा गौरव करणे हे देखील या दिवसाचे उद्दिष्ट आहे. म्हणूनच प्रतिवर्षाप्रमाणेच याही वर्षी लिटिल नेमो प्री स्कूल आणि मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने शाळेत विज्ञान जत्रा भरवण्यात आली होती. या शाळेतील इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रतिकृती प्रयोगांचे सादरीकरण केले होते. या शाळेतील इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रतिकृती व प्रयोगांचे सादरीकरण केले होते. यामध्ये सुरक्षा अलार्म, पृथ्वी संरक्षण, शरीरातील अवयवदान प्रक्रिया, सौरमंडल, शेतीविषयक आणि वेगवेगळ्या विषयांची मांडणी केली होती. या विज्ञान जत्रेसाठी स्वामी विवेकानंद कॉलेजच्या प्राध्यापिका सौ मेघा सागर पाटील प्रमुख पाहुण्या व परीक्षक म्हणून उपस्थित होत्या. या कार्यक्रमावेळी त्यांनी मुलांना विज्ञान जगातील मार्गदर्शन व माहिती दिली. विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षकांचे व मुख्याध्यापिका सौ जेनिफर डिसुजा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
भारत पशुधन प्रणालीवर नोंद आणि इयर टॅगिंग असल्याशिवाय 1 जून 2024 नंतर कोणत्याही जनावरांची राज्यात खरेदी विक्री करता येणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने हा निर्णय घेतला असून 31 मार्च 2024 पर्यंत इयर टॅगिंग बंधनकारक करण्यात आले आहे.
पशुधनामधील सांसर्गिक रोगांना प्रतिबंध व नियंत्रण करण्याकरिता तसेच प्राण्यांमधील संक्रमक व सांसर्गिक रोगास प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 2009च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी केंद्र शासनाने याबाबत निर्देश दिले आहेत. त्यानुसार इयर टॅगिंग आणि भारत पशुधन प्रणालीवर जनावरांची नोंद बंधनकारक करण्यात आली आहे.
तुमची सर्वांची इच्छा असेल तर मी जबाबदारी स्वीकारायला तयार आहे, असे सांगत शाहू छत्रपती यांनी मंगळवारी आपल्या लोकसभा उमेदवाराबाबत स्पष्टपणे संकेत दिले. येथे ते एक पुस्तक प्रकाशन समारंभात बोलत होते.
त्यांच्या या वक्तव्याने ते लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे मानले जात असून त्यामुळे ही कोल्हापूरची जागा काँग्रेसलाच मिळण्याची शक्यताही बळावली आहे. मुंबईतही मंगळवारी दुपारी महाविकास आघाडीच्या बैठकीत याबाबत चर्चा झाल्याचे समजते. परंतु यामध्ये पक्ष आणि उमेदवार याबाबत अंतिम निर्णय झाला नसून बुधवारी पुन्हा आघाडीची बैठक होणार असल्याचे सांगण्यात आले.
कोल्हापूर सांगली जिल्ह्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे होणारे नुकसान टाळण्याकरिता करावयाच्या उपाययोजनांसाठी 3200 कोटींचा प्रकल्प जागतिक बँकेच्या सहाय्याने करण्यात येणार आहे.
तो प्रत्यक्षात येण्यासाठी किती पिढ्या जातील हे सांगता येत नाही. त्याची आता फक्त पाहणी झाली आहे. त्यासाठी राज्य शासनाने काही रक्कम द्यावयाची आहे, परंतु त्याचीही तरतूद राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पातून केल्याचे दिसत नाही. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात 100 विद्यार्थी क्षमतेचे परिचर्या प्रशिक्षण केंद्राची घोषणा 4 दिवसांपूर्वी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्राची स्थापना करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. अंबाबाई तीर्थक्षेत्र विकासासाठी 1400 कोटी रुपयांचा निधी देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमातून दिले होते. त्या प्रकल्पाचे शासनाकडे सादरीकरणही झाले आहे. अंबाबाई मंदिर विकास तीर्थक्षेत्र कॉरिडॉर करण्यासाठी निधी देण्यात येईल असे स्पष्ट केले होते.
आदमापूर तालुका भुदरगड येथील सद्गुरू बाळूमामा देवालय भ्रष्टाचार प्रकरणात धर्मादायमधील चौकशी अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक दिरंगाई केली जात आहे. भ्रष्टाचारी विश्वांतर कायदेशीर कारवाई करावी, या प्रकरणी CID कडून चौकशी व्हावी या मागणीसाठी बाळूमामा हलसिद्धनाथ सेवेकरी संस्था, महाराष्ट्र मंदिर महासंघ व हिंदू जनजागृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
समन्वयक सुनील घनवट, निखिल मोहिते यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना याबाबतचे निवेदन दिले. यावेळी सुनील घनवट म्हणाले, बाळूमामांसाठी भक्तांनी वाहिलेला पैसा भक्तांच्याच सुविधांसाठी वापरला गेला पाहिजे, पण अनेक वर्ष विश्वस्तांनी भ्रष्टाचार करून भक्तांची फसवणूक केली आहे. त्यांची CID चौकशी झाली पाहिजे. त्यांना पाठीशी कोण घालत असेल तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
कारागृहातील कैद्यांना त्यांच्यावरील गुन्हा, वकिलाचे नाव, न्यायालयातील तारखा, त्यांच्या रजा, नातेवाईकांच्या भेटी अशा आवश्यक माहिती आता एका क्लिकवर उपलब्ध झाली आहे. कैद्याची कुंडली असलेल्या किओस्को मशीनने मंगळवारी दिनांक 27 रोजी जिल्हा व सत्र न्यायाधीश SS तांबे यांच्या हस्ते बिंदू चौक सबजेलमध्ये उद्घाटन झाले. या सुविधेमुळे कैद्यांची कुंडली किओस्को मशीनमध्ये बंदिस्त होत आहे.
कारागृहात असलेल्या कैद्यांना त्यांनी केलेला गुन्हा आणि न्यायालयातील कामकाजाबद्दल माहिती मिळवण्यासाठी यापूर्वी कारागृह प्रशासनाकडे अर्ज करावा लागत होता. त्यानंतर अधिकाऱ्यांच्या परवानगीने त्यांना माहिती दिली जात होती. आता मात्र कैद्यांना आवश्यक असलेली माहिती किऑस्क मशीनद्वारे उपलब्ध करून दिली जात आहे. बिंदू चौक सबजेलमध्ये मंगळवारी टचस्क्रीन मशीनचे उद्घाटन झाले.
मराठा आरक्षण प्रश्नी लढा देत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांना ताकद देण्यासाठी समाज बांधवांच्या वतीने मुदाळतिट्टा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी सुमारे 1 तास गारगोटी कोल्हापूर राज्यमार्ग रोखून धरल्याने या मार्गावरील वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती. यावेळी आंदोलकांनी आपली भूमिका मांडली.
आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाज शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहे. मात्र काही ठराविक नेते मंडळी हे आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा हा प्रयत्न मराठा समाज कदापि यशस्वी होऊ देणार नाही. मंत्री छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, निलेश राणे, गुणरत्न सदावर्ते ही मंडळी आपली किंमत वाढवण्याच्या हेतूने मराठा व ओबीसी समाजामध्ये भांडणे लावण्याचे काम करत असून अशा नेत्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आंदोलकांनी केली. या रास्ता रोको कागल राधानगरी भुदरगड तालुक्यातील अनेक मराठा बांधव उपस्थित होते. रास्ता रोको झाल्यानंतर मागणीचे निवेदन मुरगुडचे शिवाजी करे, गारगोटीचे सचिन पाटील यांना देण्यात आले. या प्रसंगी मनसेचे अशोक पाटील, काँग्रेस सम्राट मोरे, युवराज येडुरे, आनंदा पाटील, ओंकार चव्हाण आदींची भाषणे झाली. यावेळी सागर पाटील, निवासी पाटील, रणजित पाटील, बबन पाटील, चंद्रकांत पाटील, हेमंत पाटील, सचिन भांदिगरे, मच्छिंद्र मुगडे, तानाजी पाटील, रामचंद्र पाटील, अजित पाटील, एकनाथ पाटील यांच्यासह मराठा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नव मतदार नोंदणीत सहभाग घेऊन उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल प्रभारी प्राचार्य वसंत ढेरे यांना उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार देण्यात आला.
महाराष्ट्र शासन निवडणूक विभाग व शिवाजी विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या वतीने 2023 वर्षांमधील निवडणूक साक्षरता मंडळ अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये मत अधिकार, लोकशाही त्या संदर्भातील केलेली जागृती, नाविन्यपूर्ण उपक्रम, नवमतदान नोंदणी व इतर उपक्रमातील उत्कृष्ट सहभाग या संदर्भातील केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केल्याबद्दल राधानगरी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य वसंत ढेरे यांना उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार नुकताच शिवाजी विद्यापीठ येथे तसेच राधानगरी महाविद्यालय कॅम्पस अँबॅसेडर कुमार गणेश पाटील यांना उत्कृष्ट कॅम्पस अँबॅसेडर पुरस्कार अशा दोघांना मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे, शिवाजी विद्यापीठचे प्रभावी कुलगुरू प्रमोद पाटील, राष्ट्रीय सेवा योजनेचे श्री चौगले व शिवाजी विद्यापीठ कार्यक्षेत्रातील सर्व प्राचार्य, समन्वयक, नोडल अधिकारी व कॅम्पस अधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य पदवीधर शिक्षक व केंद्रप्रमुख घटनेची राज्य कार्यकारिणी बैठक उंदरवाडी, तालुका कागल येथे संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याध्यक्ष अनिल पलांडे होते. सभेचे प्रास्ताविक संघटनेचे जिल्हा मार्गदर्शक दीपक जगदाळे यांनी केले.
सभेमध्ये मागील सभेत झालेल्या यांना मान्यता देण्यात आली. विषय पत्रिकेतील वाचन राज्य सरचिटणीस मनोज मराठे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुकुमार पाटील आणि राज्य कार्याध्यक्ष शिवाजी ठोंबरे यांनी केले. यावेळी पदवीधर शिक्षकांची वेतन त्रुटी दूर करण्यासाठी प्रसंगी न्यायालयात जाण्याची संघटनेची तयारी असल्याचे राज्याध्यक्ष अनिल पलांडे यांनी सांगितले. स्वागतपर भाषणात बोलताना जिल्हाध्यक्ष सुकुमार पाटील म्हणाले, गेल्या 5 वर्षात यामध्ये संघटना वाढीसाठी सर्वांनी सहकार्य केल्यामुळे जिल्ह्यातील 12ही तालुक्यांमध्ये विस्तार करता आला. तसेच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून शिक्षकांचे बरेच प्रश्न सोडवता आले याचे समाधान आहे. यावेळी मार्गदर्शक गजानन पाटील पेडणेकर, RS Patil, BG Patil, राज्यातील जिल्हाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस व कार्यकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस या पदावर डॉक्टर संजय जगताप यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हाध्यक्ष सुकुमार पाटील, जिल्हा सरचिटणीस संजय जगताप, जिल्हा कार्याध्यक्ष HN Patil, मार्गदर्शक दीपक जगदाळे यांच्यासह तालुकाध्यक्ष सरचिटणीस पांडुरंग कुंभार, संभाजी पाटील, शिवाजी पाटील, संभाजी लोहार, KV Patil, Rajendra Powar, Ashok Edurkar, Sanjay Jadhav, Hindurao Matle, Prakash Ingale, Ashok Navkudkar, Ashok Bhoite, Vishal Desai, Rajesh Patil, Ravindra Borge, Shivaji Sawant, Ananda Bhadwankar, Vilas Mali, Eknath Patil, मुख्याध्यापक जरग यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश बन्ने यांनी केले, तर आभार जिल्हा सरचिटणीस डॉक्टर संजय जगताप यांनी मानले.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.